विटा नगरपालिका निवडणूक जाहीर झाली आहे. प्रशासनाने नुकतीच विटा नगर परिषद तेरा प्रभागांची मतदार यादी जाहीर केली. यामध्ये प्रभाग क्रमांक तीनची लोकसंख्या चार हजार अठ्ठेचाळीस असताना या ठिकाणी दोन हजार चारशे एकतीस मतदारसंख्या दिसून येते. तर प्रभाग क्रमांक दहाच्या लोकसंख्या तीन हजार सातशे चोवीस असताना या ठिकाणी चार हजार तीनशे अठ्ठावीस मतदारसंख्या आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक तीनमधील मतांची चोरी कोणी केली याची चौकशी होणे गरजेचे आहे, अशी मागणी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, प्रभाग रचना करीत असताना लोकसंख्येच्या दहा टक्के कमी अगर जास्त लोकसंख्येचे प्रभाग तयार करण्याच्या सूचना शासनाने दिल्या होत्या. विटा शहराची लोकसंख्या अठ्ठेचाळीस हजार दोनशे एकोणनव्वद आहे. त्यामुळे साधारण तीन हजार सातशे चौदापासून चार हजार पंच्याऐंशीपर्यंत लोकसंख्येचे प्रभाग करणे गरजेचे होते. त्यानुसार तीन हजार चारशे त्र्याहत्तर ते चार हजार अठ्ठेचाळीस लोकसंख्येचे प्रभाग केले आहेत. विटा शहराची एकूण मतदारसंख्या मतदार यादीनुसार सेहेचाळीस हजार तीनशे बत्तीस असून साधारण तीन हजार दोनशे आठ ते तीन हजार नऊशे वीस मतदारांचे प्रभाग होणे गरजेचे होते. परंतु अंतिम मतदार यादी पाहिली असता दोन हजार चारशे एकतीस पासून चार हजार तीनशे अठ्ठावीस पर्यंत प्रभागांची मतदारसंख्या दिसून येते. यामध्ये प्रभाग क्रमांक तीनची लोकसंख्या चार हजार अठ्ठेचाळीस तर मतदारसंख्या दोन हजार चारशे एकतीस, प्रभाग क्रमांक तेराची लोकसंख्या तीन हजार चारशे त्र्याहत्तर तर मतदान संख्या दोन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. या ठिकाणी लोकसंख्येच्या तुलनेत मतदारसंख्या खूपच कमी दिसून येते. याउलट प्रभाग क्रमांक सातची लोकसंख्या तीन हजार आठशे चौऱ्याऐंशी तर मतदारसंख्या चार हजार दोनशे अठ्ठावीस, प्रभाग क्रमांक दहाची लोकसंख्या तीन हजार सातशे चोवीस तर मतदारसंख्या चार हजार तीनशे अठ्ठावीस. या ठिकाणी लोकसंख्येच्या तुलनेत मतदारसंख्या खूपच जास्त असल्याचे दिसून येते. यावरून प्रभाग क्रमांक तीन, तेरा, सात व दहाच्या प्रभागांच्या मतदार याद्या संशयास्पद आहेत हे सकृतदर्शनी दिसून येते, अशी माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी दिली. विटा नगरपालिकेत वोट चोरीबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.